महाराष्ट्र पॅरा बॅडमिंटन दिव्यांग खेळाडूंचे झारखंड इथे यश. झारखंड टाटानगर येथे झालेल्या सहावी पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2023 ते 24ची नुकतीच पार पडली. या बॅडमिंटन चॅम्पियनशिप स्पर्धेत एकूण 23 राज्यातील 526 खेळाडू सहभागी झाले असून महाराष्ट्रातील 28 दिव्यांग खेळाडूंना सहभागी झाले होते. महाराष्ट्राला 3 सुवर्णपदक तर 3 रौप्य, 5 कांस्य पदकवरती समाधान मानावे लागले. महाराष्ट्राचे विजेते स्पर्धक प्रेमकुमार आळे 3 सुवर्ण पदक, लताताई उमेरेकर 2 रौप्य पदक तर रुई शेंगाडे 2 कांस्य पदक, मार्क धर्माई रौप्य पदक आणि कांस्य पदक, आरती पाटील 2 कांस्य पदक पटकावले. महाराष्ट्राच्या सर्व टीम खेळाडूंचे टीम मॅनेजर मनोज खैर, सत्यप्रकाश तिवारी तसेच निखिल सुरवसे, रामदास कोळी, विजय रावकोळे, मार्क धर्माई तसेच महाराष्ट्र पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष नंदकिशोर.